गावाला आठ आठ दिवस पाणी मिळत नाही आणि लोकांना दोनशे रुपये ड्रम प्रमाणे पाणी विकत घ्यावं लागतं. ही वाईट अवस्था आहे.
तुम्हाला तर धरण तुमचं उद्देश पैठणचं, तुम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम काय आहे?
धरण आमच्यापासून थोडस दूर आहे, पण काँग्रेसच्या काळामध्ये अजितदादा पवार असते त्यावेळेस जलसंधारण मंत्री होते, तर त्यांनी या पैठण तालुक्यासाठी दोनशे बावीस कोटीची ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजना दिली होती. ती योजना याच्यासाठी दिली की आमचं त्या योजनेमार्फत खेरड्या या तलावात पाणी येऊन पडणार होतं आणि या खेरड्या तलावात पाणी आल्यानंतर हे कमीत कमी आमच्या पन्नास गावाला त्या ठिकाणून पाणी पुरवठा होणार होता, शेतकऱ्याचा सिंचनाचा प्रश्न सुटणार होता. पण यांनी यांच्या टक्केवारीसाठी आणि कमिशन खाण्यासाठी स्वतःच्या जावायला गुत्ते देण्यासाठी ही योजना आजही पंधरा वर्ष झाले तशीच रखडलेली आहे आणि शेतकऱ्याला पाणी नाहीये, बावन्न गावच्या लोकांना पिण्यासाठी पाण्याची वाईट अवस्था झाली. ही फक्त या नाकर्त्या मंत्री मंत्र्यामुळे ही वेळ आज या तालुक्यावर आलेली आहे.
आज काय गावची परिस्थिती पाहतो?
आज पाचोडमध्ये जे आज विकास असा चालू आहे की फक्त पैसे कमवायचे, टक्केवारी खायची कामं. आज त्यांचे जे कामं चालू आहेत, आता आम्ही एका कामाची मागे तक्रार केली, त्या कामावर त्यांनी एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये एका रस्त्यावर टाकले आणि आम्ही ज्यावेळेस त्यांचे बिले निघायला लागले, आम्ही थोडंसं बघितलं जाऊन खोलात, तर त्या ठिकाणी काम न करता एका कामाचे तीस लाख रुपये उचलून घेतले. मग आम्ही तक्रार केल्यानंतर जर हे एका एक कोटी अठ्ठावन्न लाखामध्ये आम्ही जर तक्रार केली नसती तर यांनी शंभर टक्के पैसे काढले. आणि माझा आरोप आहे की आज संदीपान भुमरेने आमच्या पाचोड सर्कलमध्येच कमीत कमी दहा कोटी रुपये कामं न करता पैसे उचलले. तर याचे माझ्याकडे पुरावे पण आहेत, मी बगर पुराव्याचं बोलत नाही.
तर त्यांनी मोसंबी मार्केट आणलं म्हणते, मोसंबी मार्केट आहे का योग्य परिस्थितीमध्ये?
नाही,
देशामध्ये नंबर एक मोसंबी इथून जाते म्हणजे पातूर.
त्या देशामध्ये किती नंबरला जाते हे मला नाही माहित, त्यांना माहित असेल ते, पण मोसंबी मार्केट आहे, मोसंबी मार्केट आणलं पण त्याचा त्याचा त्या शेतकऱ्याला फायदा होऊ लागला का हे तुम्ही बघितलं का? आज तिथे शेतले जे व्यापारी आहेत ते यांचे चमचे सगळे, ते व्यापारी यांचे कार्यकर्ते झालेले, यांचे म्हणजे अंडरमध्ये काम करतात आणि शेतकऱ्याची लूट करतात, सगळे साखळी करतात, चेन करतात आणि शेतकऱ्याला लुटतात आणि हे मस्त डोळ्यांनी बघतात का यांनाही कमिशन देतात. म्हणजे त्याच्यामुळे शेतकऱ्याची सुद्धा लूट आहे. तुम्ही एक प्रकारे केलं पण तुमचा फायदा कशा होईल? आज तुम्ही तिथं शीतगृह बांधलं, पण ते कशासाठी बांधलं? फक्त पैसे खायसाठी. आज त्या मार्केट कमिटीची जागा त्या शीत शीतकरण केंद्राच्या शेजारी आज तिथे त्या मार्केट कमिटीची जागा कमीत कमी तुम्ही एक पंचवीस गुंठे जागा ती सोडून तुम्ही अलीकडे भिंत बांधली, ती कशासाठी बांधली? तर ती जागा तुम्हाला खायची. तुम्हाला वाटतं गावामध्ये लोकांचं लक्ष नाही, कोणी त्याच्यावर लक्ष देत नाही, आम्ही जसं मांजर डोळे झाकून दूध पितो त्या पद्धतीने तुमचं काम चालू आहे की गावाचा विकासाच्या नावाखाली तुम्ही गावाला लुटायचं. आज गावामध्ये एक उद्यान बांधलं नाना नानी पार्क म्हणून. आता नाना नानी पार्क हे कशी कुठे असतं, एखादी कुठेतरी रम्य जागा पाहिजे, तिथं लहान मुलं असतील, म्हातारे माणसं असतील किंवा तरुण मुलं असतील, त्यांना व्यायाम वगैरे करता आला पाहिजे, तुमचं वॉकिंग करता आलं पाहिजे, अशा पद्धतीने बांधलं पाहिजे. पण बाजार मैदानामध्ये तुम्ही नाना नानी पार्क बांधलं, तिथं मार्केट आहे, मार्केटमध्ये नाना नानी पार्क असतात. हा फक्त कशासाठी देखावा करू लागले? पैसे खाण्यासाठी. आज तुम्ही बघितलं तर त्याच्यात बाजारची ओटे आहे, तिथं मार्केट आहे आणि दीड कोटी रुपये तुम्ही त्या नाना नानी पार्कवर खर्च केला. दीड कोटी रुपयाचं काय काम केलं तिथं? आम्हाला द्या हिशोब.
आज जो बाजार भरतोय तिथं मग त्या नाना नाना पार्क मध्ये कोणी जातं का?
आता बाजारात भरतो म्हणजे तिथं काय व्यवस्था राहणार आहे? तिथं साफसफाई राहत नाही, सगळी घाण राहते. अच्छा, नाना नानी पार्क मध्ये जागाच बसायला राहिली नाही ना, हिरवळ राहिलेली नाही. फक्त नुसतं त्यांनी काम करायचं, फोटो काढायचे, बिल सबमिट करायचे, पैसे काढायचे, नंतर कार्यक्रम स्वाहा. म्हणजे या पद्धतीने त्यांचा विकास आज या पैठण तालुक्यात चालू केला आहे. या पैठण तालुक्याला त्यांनी टोटल दोघा बापलेकांनी लुटलं. विलास संदीपान भुमरे आणि संदीपान आसाराम भुमरे या दोघा बापलेकांनी पूर्ण पैठण तालुक्याला आज लुबाडण्याचं काम केलेलं आहे. एम आर एस असेल, एम आर एस मध्ये त्यांनी फक्त टक्केवारी घेतली. आज एक किलोमीटरच्या कामासाठी एक लाख ऐंशी हजार रुपये घेतल्याशिवाय महाराष्ट्रामध्येच काय पण गावामध्ये सुद्धा कुठल्या कार्यकर्त्याकडून पैसे घेतल्याशिवाय त्याला काम दिलेलं नाही.
अशी किती कामं आहेत तुमच्या पाचोड?
पाचोडमध्ये काम आता मी म्हणतो लागत काम भरपूर आहे, पण सगळे कागदावरती आहे. कुठेतरी आता अधिकारी सगळे त्यांचे, आपण तक्रार करा तर शिव असेल, कलेक्टर असेल, कमिशनर असेल, कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही.
रोजगार
आमचा ढीग झालेला आहे तक्रारीचा, पण कुठल्याही प्रकारची दखल घेतल्या जात नाही.
रोजगार हमीमध्ये काही कामं झाली का? रोजगार हमी
अहो रोजगार आम्ही म्हणजे फक्त रोजगार आम्ही अर्ध्यात तुम्ही अर्ध्यात आम्ही बोगस डांबरी रस्त्यावर रोजगार आम्ही काम बिल काढले, काम दाखवलं, पैसे काढले. आज त्यांचा पुतण्या हा शिवराज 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 भुमरे हा सरपंच आहे, त्यांनी आज साडेतीन लाखाचे बिल काढले आणि आम्ही तक्रार केली म्हणून ते थांबले. म्हणजे आज ते पंच्याहत्तर लाखाचं काम कागदोपत्रीच कंप्लीट करणार. म्हणजे अशा पद्धतीने एम आर चे खोटं. आता त्याची तक्रार आम्ही केली तर त्यांचा आता पालकमंत्र्याचाच पुतण्या सरपंच असल्यामुळं शिव काय पण कमिशनर सुद्धा त्याची दखल घ्यायला तयार. म्हणजे अशा पद्धतीने जर हा गावात बोगस करतो, तालुक्यात बोगस करतो, तर जिल्ह्याला काय सांगणार? जिल्ह्यात तर लुटायलाच बसल्या. आज माझं तुमच्या सत्तरशे मंत्री असतील स्वतः, त्यांचे त्यांचे भांडणं झाले होते एम आर चे काम, ते कशासाठी? ते सत्तरशेचे कार्यकर्त्यांचे पैसे मागत.
म्हणजे हे स्वतःच्या आमदाराला, कार्यकर्त्याला, मंत्र्याला जर सोडत नाही तर ह्या जनतेला काय सोडणार आहे? अहो आज त्यांनी फक्त एक कार्यक्रम केला की तालुक्यामध्ये असेल तर जिल्ह्यामध्ये असेल दारूचे दुकानं भस्म म्हणून. पाणी नाही मिळालं तुम्हाला तरी चालत, पण दारू मिळाली पाहिजे.
किती दुकान आहे?
हॅलो, आता अकरा म्हणतो कोणी म्हणतं बारा, कोणी म्हणतं वीस, आता त्यांच्या आता आमच्या माहितीप्रमाणे अकरा दुकान आहे.
तुम तुमच्या माहितीतून पैठण तालुक्यात का बाहेर?
अहो, पैठण तालुक्यात बी येत आणि बाहेर पण आहे. आता विशेष म्हणजे त्यांच्या विशेष त्यांच्या नावावर, लेडीजच्याच नावावर दुकान आहे, त्यांच्या स्वतःच्या पुतण्याच्या नावावर एक दुकान आहे. म्हणजे अशा पद्धतीने विकास हे या ठिकाणी करू लागलेले.